नमस्कार, मी महेश कुमार कोष्टी, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था सांगली यांच्यातर्फे निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत भाषा कृतींचा बुधवार या कार्यक्रमांतर्गत मी भाषा या विषयातील वाचन आणि लेखन यासंबंधी काही बाबींवर भाष्य करणार आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीच्या वयोगटातील मुलांच्यामध्ये अनुकरण करण्याची क्षमता प्रचंड प्रमाणात असते. त्यांची श्रवण करण्याची क्षमता देखील विकसित झालेली असते. या वयोगटामध्ये विद्यार्थ्यांची ग्रॅस्पिंग कॅपॅसिटी वाढलेली असते. याचा फायदा विद्यार्थ्यांच्या भाषा संवर्धनामध्ये होतो. अशा विद्यार्थ्यांच्या अंगभूत ज्या काही शब्द रचना असतात, त्यांच्या कल्पनेतील काही शब्दरचना असतात, त्यांचं वाक्य स्वरूपात रूपांतरित करण्यासाठी एक विशिष्ट शैक्षणिक साधनाची निर्मिती आपल्याला करावी लागेल. जी शैक्षणिक साधनं हाताळल्यानंतर विद्यार्थ्यांचं कल्पनाविश्व वाक्यांच्या स्वरूपात बाहेर येईल आणि त्यांच्या शब्दप्रपंचातील, शब्दभांडारातील काही शब्द आपल्याला नव्याने आपल्या पुढे उभे राहतील. नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी निपुण महाराष्ट्र अंतर्गत आपण भाषा विकास या अंतर्गत आपण एक शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे. त्या साहित्याची कृती कशी करायची ते आपण आता पाहूया. भाषा लेखन वाचन अंतर्गत पहिली ॲक्टिव्हिटी करतोय काशलिंग. पहिला शब्द दिलेला आहे निसर्ग आणि शेवटचा शब्द दिलेला आहे आहे. या दोन शब्दांच्या दरम्यान काही अक्षरांची जुळवणूक करून काशलिंगनं खूप सुंदर असं शब्दरचना केलेली आहे आणि ते वाक्य वाच बाळ.
निसर्ग निसर्ग खूप सुंदर आहे.
बोट ठेव तिथं, बोट ठेव. व्हेरी गुड. निसर्ग खूप सुंदर आहे अशा पद्धतीनं हे वाक्य इथं तयार झालेलं आहे. त्याच्या पुढचा स्वाध्याय बघ बरं, वाच.
निसर्ग या शब्दाचे 5 अक्षरी विशेषणे लिही.
हां, सांग बघू विशेषण.
खूप सुंदर.
ठीक आहे, 5 अक्षरी सांग. इथं काही अक्षरं लिहिलेले चिठ्ठ्या आहेत, त्यापैकी काही अक्षरांच्या साहाय्यानं काशलिंग या ठिकाणी पहिल्या ॲक्टिव्हिटीमध्ये 5 अक्षरी विशेषण तयार करून सांगतो आहे.
पहिलं अक्षर घेतलंय वी, दुसरं लो, तिसरं भ निवडलेलं आहे. कोणता शब्द त्याच्या मनात आहे आपण तयार झाल्यानंतर पाहूया. चौथा अक्षर नी असं निवडलेलं आहे आणि आता शेवटचं अक्षर य. Very good. कोणता शब्द तयार झाला बघा विशेषणाचा, वाचा.
विलोभनीय.
विलोभनीय. विलोभनीय काय आहे? निसर्ग या शब्दाबद्दलचं काय आहे?
विशेषण.
आता वाक्य पूर्ण वाचा.
निसर्ग विलोभनीय आहे.
Very good, very nice. हां गौरव, तू आणखी एक पाच अक्षरी विशेषण तयार करून दाखव यापैकी. पहिलं अक्षर घेतलंय गौरवनं लो, दुसरं अक्षर निवडलेलं आहे लो ब स, तिसरं अक्षर निवडलंय स वा आणि शेवटचं अक्षर ना. वाच बाळ, काय झालं?
निसर्ग लोभसवाना आहे.
आता लोभसवाना इथं झालेलं आहे, बरोबर आहे का? आपल्याला इथं शुद्ध लेखन पण आपल्याला मुलं कशा प्रकारे चुकतात हे देखील आपल्याला इथं दाखवून द्यायचं होतं. मुद्दाम या चिट्ट्यांमध्ये भ च्या सोबत, या अक्षराच्या सोबत ब हे अक्षर चिठ्ठी मुद्दाम त्यामध्ये टाकलेली होती की अशा चुका नकळतपणे भ आणि ब यातील फरक मुलांना स्पष्ट होत नाही, अशा वेळेस मुलांना तो फरक समजावून सांगावा लागतो. इथं लोभसवाना या शब्दामध्ये ब नाही तर भ हे अक्षर येतं. दुरुस्त कर बाळ ते. Very good. आता बघ वाच, लोभसवाना.
लोभसवाना.
पूर्ण वाक्य वाच आता.
निसर्ग लोभसवाना आहे.
Very good. लोभसवाना हे विशेषण आपल्याला आणखी एक पाच अक्षरी विशेषण निसर्गासाठी सापडलं. Very good. यानंतरची पुढील ॲक्टिव्हिटी करण्यासाठी येतोय सुश्रुत. सुश्रुत, पुढील ॲक्टिव्हिटी चालू कर बाळ. त्याच्याकडं काही अक्षर चिठ्ठ्या आहेत. अक्षर चिठ्ठ्यांच्या सहाय्यानं त्यानं पहिलं अक्षर निवडलेलं आहे मी. या ॲक्टिव्हिटीमध्ये रक्षण हा शब्द दिलेला आहे. उरलेली रिकामी जागा अक्षर चिठ्ठ्यांच्या सहाय्यानं सुश्रुत पूर्ण करतोय आणि ते झाल्यानंतर कुठलं वाक्य तयार होते ते आपण पाहूया. मी त्याचे रक्षण कर ना र. Very good. वाच.
मी त्याचे रक्षण करणार.
बोट ठेव, बोट ठेवून वाच.
मी त्याचे रक्षण करणार.
करणार. Very good. निसर्गाचं रक्षण करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि ती आपण व्यवस्थित पार पाडली पाहिजे, हे या वाक्यातून आपल्याला इथं सूचित होतं आहे. निसर्ग आपला मित्र आहे की नाही? मग आपण त्याचं रक्षण केलं पाहिजे, हे आपल्याला हे वाक्य सांगतंय. आता या वाक्यापुढचा स्वाध्याय जो आहे बघा, तो वाच.
तयार झालेल्या वाक्यातील दोन किंवा दोनपेक्षा अधिक अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा व लिहा.
आता या वाक्याचं नीट निरीक्षण कर, त्यातील दोन किंवा दोनपेक्षा जास्त अक्षरं घेऊन अर्थपूर्ण शब्द तयार करून सांग.
माझा प्रत्येक क्षण हा महत्त्वाचा असतो.
हा, आता तो वाक्य सांगितलंयस. सुश्रुत आता सांगतोय, दोन किंवा दोनपेक्षा अधिक अक्षरांच्या सहाय्यानं अर्थपूर्ण शब्द तयार करून सांगतोय.
श न र न क र क ना क न त्याचे आणि कक्ष.
कक्ष दाखव मला, कुठं आहे?
कक्ष.
बरोबर आहे. Very good. किती शब्द सांगितलेस रे तू? एकूण 5 ते 6 शब्द सांगितले. Very good. मी त्याचे रक्षण करणार या वाक्यातील सुश्रुतनं दोन किंवा दोनपेक्षा अधिक अक्षरांची जुळवणी करून अर्थपूर्ण शब्द तयार करून सांगितले. Very good. वळूया आता पुढील ॲक्टिव्हिटीकडे. या ॲक्टिव्हिटीसाठी आपल्याकडे इथं गौरव आहे. हां, 3 नंबरचं पाकिट उचललेलं आहे त्यानं आणि त्या पाकिटामधील अक्षरचिठ्ठ्या तो विस्तारित स्वरूपात मांडतोय. त्या अक्षरचिठ्ठ्यांच्या सहाय्यानं हे वाक्य तो पूर्ण करणार आहे. पहा, तुम्हाला यात एक वेगळं नावीन्य दिसेल की याच्यामध्ये नी, प आणि त्र ही अक्षरं दिलेली आहेत. वरील ॲक्टिव्हिटीमध्ये शब्द दिला होता रक्षण, पूर्ण शब्द. त्याच्यावरील ॲक्टिव्हिटीमध्ये निसर्ग आणि आहे हे शब्द दिले होते. आता आपण टप्प्याटप्प्यानुसार त्याची काठिण्य पातळी वाढवतोय आणि आता शब्द न देता अक्षरं दिलेली आहेत. अक्षर दिल्यानंतर त्याची काठिण्य पातळी थोडीशी वाढते. बघूया आता गौरव हे वाक्य कसं पूर्ण करतोय ते. हां, गौरवनं पहिलं अक्षर निवडलेलं आहे स, दुसरं अक्षर आहे र्ग, गवर रफार, आ निसर्ग, आपला मित्र वाक्य गौरवनं पूर्ण केलेले, वाच बाळ बोट ठेवून.
निसर्ग आपला मित्र आहे.
निसर्ग आपला मित्र आहे ना?
हो.
Very good, very nice. आता त्याच्या पुढचा स्वाध्याय आपण बघूया. वाच.
मित्र विरुद्ध शत्रू.
व्हेरी गुड. मित्र विरुद्ध शत्रू. या वाक्यामध्ये मित्र हा शब्द आलेला आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे.
शत्रू.
गौरवनं अगदी बरोबर सांगितलं, मित्र विरुद्धार्थी शब्द शत्रू. पुढचा प्रश्न वाच बाळ.
वाक्यातील नाम ओळखून लिहा.
नाम, नाम वाक्यातील नाम ओळखायचे आहेत. ओळख बघू.
निसर्ग.
Very good.
मित्र.
व्हेरी गुड. निसर्ग आणि मित्र हे त्या वाक्यातील दोन नाम आहेत. Very nice. वळूया आपण पुढील ॲक्टिव्हिटीकडे आणि या ॲक्टिव्हिटीसाठी आपल्याकडे आहे इथं शिवराज कुमार. 4 नंबरचं पाकिट त्यानं उचललेलं आहे. त्यातील अक्षरचिठ्ठ्या तो विस्तारित स्वरूपात मांडतोय आणि त्या अक्षरचिठ्ठ्यांच्या सहाय्यानं हे वाक्य तो पूर्ण करतोय. पहिलं अक्षर त्यानं निवडले तो. बघ बरं, बरोबर आहे का? काय झालं बघ, वाचते.
तो आपल्या आप
हां, आप ल्या बर ग निवडलेला आहे. ग र कोणता अर्थपूर्ण शब्द होते बघूया. गरजा. Very good. तो आपल्या गरजा काय करतो? भाग वी तो. Very good. वाक्य वाच. वाक्य पूर्ण झालेलं आहे.
तो आपल्या तो आपल्या गरजा भागवितो.
बोट ठेव, बोट ठेव. आता एका दमात वाच वाक्य.
तो आपल्या गरजा भागवितो.
Very good, very nice. तो आपल्या गरजा भागवितो. निसर्गातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळतात. फळे फुले मिळतात, लाकूड मिळतं, औषधी वनस्पती मिळतात. वेगवेगळ्या वस्तू तयार करण्यासाठी लाकडाचा उपयोग होतो, फर्निचरसाठी वगैरे. अशा भरपूर स्वरूपात झाडं वेली आपल्याला देत असतात, म्हणून तो आपल्या गरजा भागवितो असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून आपलं कर्तव्य आहे की निसर्गाचं आपण रक्षण केलं पाहिजे. आता त्यापुढील स्वाध्याय आपण पाहूया. वाच.
गरजा या शब्दाचे एकवचन लिह.
लिहा. गरजा या शब्दाचे एक वचन लिहायचं.
गरज.
आता गरजा या शब्द आलेला आहे इथं, तो काय आहे? अनेक वचनी शब्द आहे. गरजा, त्याचा एक वचनी शब्द सांग.
गरज.
गरज. Very good. तर अशा पद्धतीनं ही ॲक्टिव्हिटी भाषा लेखन वाचन त्याचे 4 टप्पे आणि त्यावरील स्वाध्याय अशा पद्धतीनं ही भाषा लेखन वाचनासंदर्भातील ॲक्टिव्हिटी आपण केलेली आहे. आता इथं वाचन करून घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना त्याचं वहीमध्ये लेखन करण्यास सांगण्यात यावं, म्हणजे लेखनाची सुद्धा तयारी इथं होईल. धन्यवाद. बालमित्रांनो, इथं अक्षरांच्या मध्ये आता इथं तोच्या जागी आपण जर ते घेतलं, म्हणजे सर्वनाम आपण विद्यार्थ्यांना जर चुकीचं निवडलं तर ते वाक्य असं होईल, ते आपल्या गरजा भागवितो. म्हणजे हे वाक्याच्या नुसार हे सर्वनाम इथं चुकीचं निवडलं गेलं. त्यामुळं परफेक्ट सर्वनाम निवडीचं तंत्र देखील विद्यार्थ्यांना या गोष्टीतून अवगत होतं. म्हणून मुद्दाम या अक्षरचिठ्ठ्यांमध्ये मी, ते किंवा ती अशा प्रकारची सर्वनामं मुद्दाम जाणीवपूर्वक यामध्ये टाकलेली होती की जेणेकरून एखादा विद्यार्थी जर चुकला तर त्याला ते आपल्याला समजावून सांगता आलं पाहिजे. नमस्कार बालमित्रांनो, आपल्या पुढं जी ॲक्टिव्हिटी दिसते त्याच्यामध्ये पहिल्या रकान्यामध्ये नाम, दुसऱ्या रकान्यामध्ये विशेषण आणि तिसऱ्या रकान्यामध्ये क्रियापद दिलेली आहेत. नाम अधिक विशेषण अधिक क्रियापद यांच्या संयुक्त मिश्रणातून आपल्याला छोटी छोटी वाक्य तयार करायची आहेत. आता ही वाक्य तयार करण्यासाठी आपल्यासोबत आहे तिथं काशलिंग आणि सुश्रुत, दोघांचंही स्वागत आहे. आता पहिल्यांदा काशलिंग आपल्याला यातून सोपी वाक्य तयार करून दाखवेल.
चित्र रेखीव आहे.
Very good.
चित्र रेखीव दिसते.
हां.
आकृती सुबक आहे.
Very good.
आकृती सुबक दिसते.
Very good.
परिस्थिती अनुकूल आहे.
वा, छान.
परिस्थिती अनुकूल होती.
छान छान. सुश्रुत सांग.
छाया गडद आहे.
Very good.
छाया गडद पडली.
छान.
छाया गडद होती.
छान.
छाया गडद दिसते.
छान, व्हेरी गुड.
रस्ता स्वच्छ आहे. रस्ता स्वच्छ होता.
Very good. तर इथं आता मुलांचं कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे, रस्ता स्वच्छ होता की होती, म्हणजे रस्ता या नामानुसार त्याचं क्रियापद कोणतं असायला हवं याची देखील जाणीव विद्यार्थ्यांना या माध्यमातून झालेली आहे. अशा पद्धतीने सोपी सोपी वाक्य नाम अधिक विशेषण अधिक क्रियापद या संयुक्तात मिश्रणातून आपल्याला तयार केलेली पाहायला मिळतात. Thank you, धन्यवाद. आता आपण पाहणार आहोत पुढील ॲक्टिव्हिटी, वाक्याचा काळ ओळखणे. या ठिकाणी 3 पाकिट आहेत, त्या पाकिटामध्ये अक्षरचिठ्ठी आहेत, त्यांच्या सहाय्यानं वाक्य बनवून त्या वाक्याचा काळ हे विद्यार्थी ओळखणार आहेत. वाक्याचा काळ ओळखणे या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्यासोबत आहेत रुद्र आणि शिवम. रुद्र पहिल्यांदा आपल्याला वाक्य तयार करून दाखवतोय. पहिला शब्द निवडला आहे रमेश, दुसरा अभ्यास, तिसरा करतो. बोट ठेवून मोठ्यानं वाच.
रमेश अभ्यास करतो.
रमेश अभ्यास करतो. कोणता काळ आहे बाळ हा?
वर्तमान.
वर्तमान काळ. Very good. दुसरा शब्द निवडला आहे सायली, त्याच्या पुढचं डॉक्टर आणि क्रियापद आहे बनणार. वाक्य वाच बोट ठेवून.
सायली डॉक्टर बनणार.
सायली डॉक्टर बनणार. कोणता काळ आहे हा?
भविष्यकाळ.
भविष्यकाळ. Very good. त्यानंतर शिवमनं पहिला शब्द अक्षर निवडलं मी, त्यानंतर सायकल, चालवेन. वाच बोट ठेवून.
मी सायकल चालवेन.
कोणता काळ आहे बाळ ह्यात?
भविष्यकाळ.
भविष्यकाळ. Very good. त्यांनी उपक्रम राबविला. वाच.
त्यांनी उपक्रम राबविला.
त्यांनी उपक्रम राबविला. कोणता काळ आहे या वाक्यामध्ये?
भूतकाळ.
कोणता?
भूतकाळ.
Very good. अशा पद्धतीनं या उपक्रमाच्या अंतर्गत आपण वाक्याचा काळ कशा पद्धतीनं ओळखायचा, सोपी वाक्य तयार करून काळानुरूप वाक्यांचा जी रचना आहे वाक्यांची ती मुलांना या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून कळून आलेली आहे. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, आपल्या पुढं जी नवीन ॲक्टिव्हिटी दिसते ती आहे चौकटीत दिलेल्या वाक्यास जोडून बाजूस दिलेल्या शब्दांनी सुरुवात होणारी अर्थपूर्ण वाक्य आपल्याला बनवायचे आहेत. आणि ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करण्यासाठी इथं चौकटीमध्ये एक वाक्य दिलेलं आहे पहा, आईसारखे दुसरे दैवत नाही कारण. आणि त्यानंतर इथं जी लाल अक्षरा शब्दांमध्ये जी दिलेले आहेत शब्द लाल रंगामध्ये, त्या शब्दांपासून सुरू होणारी वाक्य मुलांनी बनवायची आहेत त्यांच्या कल्पनेनुसार. इथं विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला भरपूर वाव आहे. आणि आता ही ॲक्टिव्हिटी वाच आणि मग ते वाक्य पूर्ण कर.
आईसारखे दुसरे दैवत नाही कारण ती विधात्याचे रूप आहे.
बघा, तिनं सांगितलं आईसारखे दुसरे दैवत नाही कारण ती विधात्याचे रूप आहे. व्हेरी गुड, किती सुंदर वाक्य केले. वाक्य
आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिचे हात सतत कष्टात गुंतलेले असतात.
बघा, तिनं दुसरं वाक्य सांगितलंय, आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिचे हात सतत कष्टात गुंतलेले असतात. आता वेदिका आपल्याला वाक्य बनवून सांगते आहे. पहिल्यांदा चौकटीतील वाक्य वाच.
आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिच्या आईबाबांनी तिच्यावर चांगले संस्कार केले आहेत.
बरोबर आहे, थांब जरा. तिनं वाक्य काय केलं पाहूया आपण. आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिच्या आईबाबांनी तिच्यावर चांगले संस्कार केले आहेत. खूप छान वाक्य आहे. पुढचं वाक्य सांग.
आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिने सर्वांना खूप छान सांभाळले आहे.
बरोबर आहे. बघा, आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिने सर्वांना खूप छान सांभाळलेले आहे. Very good, very nice Vedika. यानंतर पंकजा दोन वाक्य आपल्याला बनवून सांगते आहे.
आईसारखे दुसरे आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिच्यात चांगले गुण आहेत.
बोट ठेव, बोट ठेव तिथं. बरोबर आहे. आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिच्यात चांगले गुण आहेत.
आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिच्याकडे
हां.
आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिच्याकडे प्रेमळपणा आहे.
व्हेरी गुड, कारण तिच्याकडे प्रेमळपणा आहे म्हणून आईसारखे दुसरे दैवत नाही. छान. किंजल आपल्या पुढं वाक्य बनवून सांगते आहे. हां.
आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिला स्वतःपेक्षा इतरांच्या भल्याचा विचार करावासा वाटतो.
बघा, वाक्य काय सांगितलंय, तिला आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिला स्वतःपेक्षा इतरांच्या भल्याचा विचार करावासा वाटतो. व्हेरी गुड, अतिशय छान वाक्य आहे.
आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिच्यामुळे माझ्या व्यक्तिमत्वाची जडणघडण उत्कृष्ट झाली.
किती उत्कृष्ट वाक्य बघा, आईसारखे दुसरे दैवत नाही कारण तिच्यामुळे माझ्या व्यक्तिमत्वाची उत्कृष्ट जडणघडण झाली. अशा पद्धतीची वाक्य मुलांना बनवता येणं हा या भाषा विकासाचा एक चांगला हेतू आहे आणि तो या शैक्षणिक साधनाच्या माध्यमातून आपण इथं साध्य केलेला आहे. धन्यवाद. अशाच प्रकारे या ॲक्टिव्हिटीमध्ये मला इतरांची मदत करायला आवडते कारण मला, मी, माझे, माझ्याकडे, माझ्या, तो, त्यामुळे या शब्दांनी सुरुवात होणारी वाक्य मुलांनी बनवावीत. आपण पाहू चित्र काव्य म्हणजे काय. चित्र पाहून विद्यार्थ्यांनी काव्यरचना कशा पद्धतीने केली. चला बनूया निसर्ग कवी. चित्राचे निरीक्षण करून चित्राचे स्वरूप काव्यबद्ध करण्यास मुलांना सांगावे. मुलांनी समोर ठेवलेल्या चित्राचे बारकाईने निरीक्षण करून त्यातील बारकावे टिपून त्याचं सौंदर्य काव्यबद्ध करावं. यामध्ये सेजल ही विद्यार्थिनी म्हणते, झाडांवरती घरटी बांधून राहतात पक्षी खूप, मधून जाते वाट जसा नदीचा पाट, भेगा पडल्या जमिनीला त्या वृक्षतोडींमुळे, श्वास घ्यायला होतोय त्रास त्या वृक्षतोडींमुळे. हा सवाल ती इथं आपल्याला विचारते. प्रियंका ही विद्यार्थिनी म्हणते, निसर्गात होतात मुलांचे खूप लाड, सावली देणाऱ्या झाडांची होईल कशी वाढ, हा प्रश्न तिला विचारावासा वाटतो. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी समोर ठेवलेलं चित्र पाहून त्याच्यातील सौंदर्य आपल्या कवितेमध्ये रचनाबद्ध केलं. यापुढे आपण पाहणार आहोत चित्रवर्णन आणि मुलांची लेखन अभिव्यक्ती कशी वृद्धिंगत होत गेली. चित्रावरती लिहू काही या अंतर्गत फलकावर चित्र रेखाटन केले. त्याचे निरीक्षण करून विद्यार्थ्यांनी वाक्य बनवली. त्याच्यामध्ये सोपी सोपी सुटसुटीत वाक्यरचना विद्यार्थ्यांनी केली. दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांची अभिव्यक्ती तपासणारे प्रश्न देण्यात आले. त्या प्रश्नांच्या आधारे विद्यार्थ्यांनी आपल्या शब्दामध्ये वाक्य बनवली. यामध्ये त्या प्रश्नांतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या आईवडिलांच्या कार्याची जाणीव व्हावी, त्याच्या कष्टांची जाणीव व्हावी आणि त्यांचे कष्ट दूर करण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठेपणी काय व्हायचं आहे हे त्यांनी ठरवावं, हे स्वमत विद्यार्थ्यांनी आपल्या लेखन अभिव्यक्तीद्वारे मांडले.
यापुढे आपण पाहणार आहोत विद्यार्थी त्यांना दैनंदिन परिसरामध्ये भेडसावणाऱ्या समस्यांवर कशा पद्धतीनं बोलतात, कशा पद्धतीनं भाष्य करतात, पाहूया आपण. समस्यांवर विवेचन या ॲक्टिव्हिटीमध्ये विद्यार्थ्यांना आपल्या दैनंदिन जीवनातील समस्या यांवर बोलता यायला हवं. त्यातून वाहतूक कोंडीवर उपाय ही समस्या घेऊन विद्यार्थ्यांनी त्यावर वाक्य बनवली. ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण, वायू प्रदूषण, इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे दुष्परिणाम यावरही विद्यार्थी बोलू लागले. कचऱ्याची विल्हेवाट कशी लावावी, त्याच्या पद्धती कोणकोणत्या या विद्यार्थ्यांनी त्यावर विचारमंथन करून हे शब्द लिहिले. वर्गामध्ये कचरा होऊ नये यासाठी कोणती खबरदारी विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे, वर्ग स्वच्छ कसा राहील याबाबतची वाक्य विद्यार्थ्यांनी तयार केली. भटक्या श्वानांच्या समस्येवर उपाय ही एक समस्या घेऊन विद्यार्थ्यांनी त्याच्यावर विचारमंथन करून त्यावरही वाक्य लिहिली. आता आपण पाहूया विद्यार्थ्यांच्या वाचन आणि लेखन कौशल्यामध्ये कोणकोणत्या बाबींची आवश्यकता आहे. वाचन करीत असताना ध्यानात घ्यावयाच्या बाबी. स्पष्ट आणि शुद्ध शब्दोच्चार असायला हवेत. वाक्यातील शब्दावर दिला जाणारा योग्य तो भर याला विशेष महत्त्व आहे. शब्दाची लांबी लक्षात घेऊन वाचन करता यायला हवं. वाक्याची लांबी लक्षात घेऊन वाचन करता येणं अपेक्षित आहे. वाक्याचा काळ, कोणता वाक्यामध्ये काळ लपलेला आहे ते लक्षात घेऊन वाचन करणं अपेक्षित आहे. वाक्यामध्ये कोणता भावार्थ आहे त्याचा अर्थ समजून त्याचं वाचन करणं अपेक्षित आहे. वाक्यामध्ये जर संवाद असतील तर ते कोणत्या पात्राशी संबंधित आहेत तशी पात्रनिहाय वाचन क्षमता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हायला हवी. वाक्यातील परिच्छेदातील घटनाक्रम लक्षात घेऊन वाचन करता येणं अपेक्षित आहे. वाचन करत असताना आवाजातील चढ उतारास तितकंच महत्त्व आहे. विशिष्ट ठिकाणी विशिष्ट थांब्यासह गरजेनुसार वाचन करणं अपेक्षित आहे. लांबलचक वाक्य असतील तर त्याची सुयोग्य फोड करून वाचन करावं. पद्य म्हणजे कवितांचं वाचन हे लययुक्त व्हावं. विरामचिन्हांना योग्य न्याय देणारे वाचन असावं. लेखन करताना लक्षात घ्यावयाच्या बाबी. लेखनामध्ये शुद्ध लेखनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. काना, मात्रा, वेलांटी, जोडाक्षरयुक्त शब्द यावर विशेष लक्ष द्यावं. वळणदार अक्षरे असायला हवीत. अक्षरांची समान उंची असणं गरजेचं आहे. दोन अक्षरातील, दोन शब्दांमधील समान अंतर हे गरजेचं आहे. शब्दांवरील सरळ रेषेतील शिरोरेखा या उठून दिसायला हव्यात. विशिष्ट ठिकाणी विरामचिन्हांचा सुयोग्य पद्धतीनं वापर करणं अपेक्षित आहे.
विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण वाक्य बनवता येणं हा लेखनाचा मुख्य उद्देश आहे. परिच्छेद पाडण्याची प्रक्रिया विद्यार्थ्यांना लक्षात यायला हवी. काल्पनिक लेखन, वैचारिक लेखन, स्वमत प्रकटीकरण कशा पद्धतीनं करता यावं हे विद्यार्थ्यांना उमजणं गरजेचं आहे. अलंकारिक भाषेचा वापर करता येणं, प्रतिभासंपन्न लेखन शैली विकसित करणं, आशययुक्त लेखनास प्राधान्य देणं या बाबी महत्त्वाच्या आहेत. घटनाक्रमांची काळानुरूप सुयोग्य मांडणी करता येणं अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांना लेखनामध्ये मुद्देसूद मांडणी करता यायला हवी. लेखन अभिव्यक्तीस विद्यार्थ्यांच्या वाव देता यावा. या बाबी लेखन करताना ध्यानात घ्याव्यात. वाचन लेखन प्रक्रियेस आवश्यक इतर बाबी आपण आता पाहूया. विद्यार्थ्यांना परिसर निरीक्षण करण्यास प्रवृत्त करावं. अवांतर वाचनाची सवय लावावी. विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीचा विकास करावा. विद्यार्थ्यांना चिंतन मननाची सवय लावावी. श्रवण विकासाचा कौशल्य विकसित करावं. विद्यार्थ्यांचं प्रकटीकरण कौशल्य विकसित करावं. विद्यार्थ्यांच्या स्वमत अभिव्यक्ती विकासाचा पाया रचावा. विद्यार्थ्यांचं शब्दप्रभुत्व, शब्दभांडार, व्याकरण प्रभुत्व विकसित करावं, अधिक वृद्धिंगत करावं. विद्यार्थ्यांमध्ये वाचन लेखनाची आवड निर्माण कशी होईल याकडे लक्ष द्यावं. या आहेत वाचन लेखन प्रक्रियेसंदर्भात आवश्यक बाबी. यानंतर अवांतर वाचन आणि निरीक्षण यामध्ये कोणत्या बाबींचा समावेश होतो ते आपण पाहूया. वृत्तपत्रांचं वाचन, मॅगझिन व इतर अंकांचं वाचन, काव्यसंग्रह, कथासंग्रह, विनोदी लेख, निबंधाचं वाचन, परिसरातील दुकानांच्या नावाच्या पाट्यांचे वाचन, होर्डिंगवरील मजकुराचं वाचन, भिंतींवरील जाहिरातीतील मजकुरांचं वाचन, वस्तूंवरील छापील स्वरूपातील मजकुराचं वाचन, चॉकलेट्स, खाद्यपदार्थ यांच्या वेष्टनावरील मजकुराचं वाचन, STच्या बोर्डचं वाचन, सूचना फलकांचं वाचन, उपलब्ध माहितीपत्रकाचं वाचन. या सर्व माध्यमातून विद्यार्थ्यांचं अवांतर वाचन वृद्धिंगत होणार आहे आणि त्यांची निरीक्षण क्षमता ही विकसित होणार आहे. यातून विद्यार्थ्यांचं शब्दभांडार वाढण्यास मदत होईल. पाहिलं मित्रांनो, या सर्व ॲक्टिव्हिटींचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला ही गोष्ट लक्षात आली की विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड कल्पनाशक्ती असते, प्रतिभाशक्ती असते. ही प्रतिभाशक्ती, कल्पनाशक्ती आणि शब्दांचं भांडार आपल्याला विविध शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून भाषेच्या वाचन आणि लेखन कौशल्यावर प्रभुत्व गाजवण्यासाठी उपयुक्त ठरतात. अशा पद्धतीची व्यवस्था भाषा विषयामध्ये करणं नितांत गरजेचं आहे. या सर्व प्रयत्नांमध्ये शैक्षणिक साहित्य निर्मिती करणं ही सुद्धा किती किरकोळ आणि सोपी गोष्ट होऊ शकते, त्यासाठी हा व्हिडिओ खास आपल्यासाठी. शैक्षणिक साहित्याची निर्मिती किती सोपी असते पहा.
आता आपण जो शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं वाचन आणि लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी जे काही प्रयत्न पाहिले, त्या प्रयत्नांचा नीट बारकाईने अभ्यास करून असे प्रयत्न आपल्या शाळा स्तरावर, वर्ग स्तरावर आपण राबवूयात आणि विद्यार्थ्यांना वाचन कौशल्य क्षेत्राच्या क्षितिजावर किंबहुना त्याच्या शिखरावर जाऊन पोहोचवूया अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.